सांगली जिल्ह्यातील तासगाव आणि आटपाडी शहर व परिसरात गुरुवारी दुपारी जोरदार पाऊस झालाय. अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यानं वाहतूक ठप्प झाली होती. आटपाडीत मापटेमळा येथे पुलावरून गाडीसह वाहून जाणाऱ्या वृद्धाला युवकांनी वाचवलं. तासगाव तालुक्यातील मांजर्डे, आरवडे, बलगवडे, बस्तवडे, लोढे, खुजगाव, वाघापूर, कौलगे, गौरगावसह परिसरात ढगफुटी सदृश पाऊस पडला. तसेच मणेराजुरी, सावर्डे, वज्रचौंडे, सावळज, डोंगरसोनी, अंजनी, बिरणवाडी, खुजगाव, सिद्धेवाडी, दहिवडी परिसरातही पावसानं जोरदार बॅटिंग केली. यामुळे अनेक ठिकाणी ओढे नाल्यांना पूर आलाय. गुरुवारी दुपारी ढगफुटी सदृश्य पावसानं परिसराला जवळपास 2 तास झोडपून काढलं. ढगफुटी सदृश्य पावसानं अनेकांच्या शेतातील बांध फुटले, ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले आहेत. अनेक गावातील ओढ्यांना पूर आलाय. बलगवडे, गौरगाव, डॉर्ली या गावातील तलाव भरले आहेत. लोढे पुंदी तलावात पाणी येण्यास सुरुवात झाली असून पाणी पातळी वाढली आहे. तासगाव पूर्व भागातील सावळज व मणेराजुरी परिसरातील तुफान पाऊस बरसला. या पावसामुळे ओढ्या नाल्यांना पूर आला आहे. असेच पावसाविषयक व धरणांविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.